पंढरपुरात, पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दान.
त्रिविध तपाची करावया चाळणी, त्रिविध तपाची करावया चाळणी, न भक्ता लागे तू पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना.
कृपया टाळ्यांची साथ द्या.
अगं राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटला. अगं राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटला. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तिथे भेटेल यशोदेचा हरी, करेल तुझ्याशी ग कुरघोडी. तिथे भेटेल यशोदेचा हरी, करेल तुझ्याशी ग कुरघोडी. तुझ्या नाकात हाय नथनी, ना तुझी तो करेल ग खोडी. नाकात हाय नथनी, ना तुझी तो करेल ग खोडी. नाकात हाय नथनी, ना तुझी तो करेल ग खोडी. नाकात हाय नथनी, ना तुझी तो करेल ग खोडी. आनंदाचा खट्याळ कान्हा, करतो गोकुळाचा धिंगाणा. आनंदाचा खट्याळ कान्हा, करतो गोकुळाचा धिंगाणा. तुझी ओढील गवेणी त्या भरल्या ग बाजारी. तुझी ओढील गवेणी त्या भरल्या ग बाजारी. तुझी ओढील गवेणी त्या भरल्या ग बाजारी. तुझी ओढील गवेणी त्या भरल्या ग बाजारी.
ग आई तुझ देऊळ साजतै गुल्लाले डोंगरा.
पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे महिन्यान. आई तुझं देऊळ साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं देऊळ साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कणाची, भरले रूप तुझं डोळ्यान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कणाची, भरले रूप तुझं डोळ्यान. आयलो पायाशी आई तुझे, हे मना पदरान ग, हे मना पदरान. पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
चालेल, जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या.
ओम नमः शिवाय. पौरोहित्य, धार्मिक कार्य, रुद्र, लघुरुद्र अभिषेक, गणेश पूजन, सत्यनारायणाची महापूजा, यज्ञ, हवन, शांती, वास्तुशांती, ग्रह शांती, नक्षत्र शांती, वास्तुदोष पूजा, लग्न विधी, प्राणप्रतिष्ठा, सर्व धार्मिक विधी करण्यासाठी संपर्क साधा. विजय स्वामी जंगम गुरुजी. Phone number 9270512815, 9423382470.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.